नवी दिल्ली येथील राष्ट्रीय स्तरावरील कार्य करीत असलेले मानव संरक्षण समितीच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी कवठेमहांकाळ येथील सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक राजाराम बाळासाहेब पाटील यांची निवड करण्यात आली. मानव संरक्षण समितीचे राज्य संपर्क अधिकारी GM Bhagat यांच्या हस्ते प्राध्यापक पाटील यांना निवडीचे पत्र देण्यात आले. कवठेमहांकाळ येथील काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब गुरव यांच्या हस्ते GM Bhagat यांचा सत्कार करण्यात आला. संरक्षण समितीचे राज्य संपर्क अधिकारी GM Bhagat यांनी पश्चिम महाराष्ट्र संघटक म्हणून प्राध्यापक राजाराम पाटील व सांगली जिल्हा संपर्क अधिकारी म्हणून अल्लाबक्ष मुल्ला यांना निवडीचे पत्र देण्यात आले. याप्रसंगी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष अविराज शिंदे, उपाध्यक्ष धनाजीराव पाटील, राजश्री शाहू विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक दादासाहेब ढेरे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रमेश कोळेकर, शहराध्यक्ष राजाराम घोरपडे, मळणगावचे माजी सरपंच जगन्नाथ चव्हाण, जगन्नाथ माने, सुनील वाघमारे आदीसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी देशातील नागरिकावर अन्याय होत आहेत, नागरिकांना अधिकार मिळवून देऊन संरक्षण करण्याचे कार्य केले जात आहे. न्यायाधिष्ठित समाज व्यवस्था निर्माण झाली पाहिजे, असे प्रतिपादन मानव संरक्षण समितीचे राज्य संपर्क अधिकारी GM Bhagat यांनी केले. प्राध्यापक राजाराम पाटील यांनी स्वागत प्रास्ताविक केले तर अल्लाबक्ष मुल्ला यांनी आभार मानले. मानव संरक्षण समितीचे राज्य संपर्क अधिकारी GM Bhagat यांच्या हस्ते पश्चिम महाराष्ट्र संघटक प्राध्यापक राजाराम पाटील यांना निवडीचे पत्र देण्यात आले. CK Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत खरात.